रडावंसं वाटत म्हणून रडतो. का तर म्हणे चिखलातून गेल्याशिवाय कमल पुष्प हाती लागत नाही, सापांना भेटल्याशिवाय सुगंधी केतकी मिळत नाही आणि नरकातून गेल्याशिवाय स्वर्ग मिळत नाही. सगळे सगळे झाले मानवी मनांच्या कल्पनांचे खेळ, दुसरं काही नाही. पण हे खेळ नाही, राक्षस आहेत राक्षस. स्वतः सोन्याच्या लंकेत जाऊन दुसऱ्याच्या आयुष्याची होळी करणारे राक्षस आहेत.
हे बघा, मी तुमच्या पाया पडते, पण चला माडीत आणि आराम करा. चला म्हणते ना.
अखेरचे अखेरचे येतील माझ्या, अखेरचे येतील माझ्या शब्द हे चौटी. लाख चुका असतीलही केल्या, लाख चुका असतीलही केल्या, पण केली कमल तुझ्यावर प्रीती, केली कमल तुझ्यावर प्रीती. कमल राणी, कमल राणी केली तुझ्यावर. नको, मला मला मारू नकोस रे. मला मला तुझी खूप भीती वाटते. तू तू ना मला ठार सुद्धा मारशील. मी जाऊन झोपतो माडीवर, पण तू मला मारू नको रे, तू मला मारू नको रे, तू मला मारू नको रे.
देवा, माझ्या संसाराची अशी सत्व परीक्षा का पाहतोयस तू? देवा, मला न्याय हवाय, न्याय.
रडा, सतत रडतच राहा. दुसरा धंदाच काय तुम्हाला? रडून रडून या घराचं वाटोळ करा आणि मग मात्र मन मुराद हसत राहा.
भाऊजी, अहो काय बोलताय काय तुम्ही हे?
सत्य तेच बोलतोय. नेहमीही अशी रडगाणे ऐकत येत का? मग आता काय रडत होतीस?
दैव उलटले म्हणून. भाऊजी, तुम्हाला सगळं माहितीये आणि तरी सुद्धा विचारताय.
अगं पण मी म्हणतोय, तुझी रोज रोजची रडगाणी ऐकून तो सुधारणार नाही का? त्याच्या वेडगळपणामुळे घरात नुसता गोंधळ आणि तुझ्या या रडण्याने बेसूर मनस्ताप, दुसरं काहीच नाही. आणि तुमचं लग्न झाल्यापासून तर करच झालाय, कधी म्हणून या घरात शांती नाही.
अहो पण ते मुद्दाम कसा गोंधळ घालतात? त्यांना वेड लागले म्हणून का ते असे वागतात?
तेच तेच तर म्हणतोय मी, त्याचा गोंधळ आणि त्यात भर तुझ्या या रडण्याची. तू तरी गप्प बसायला काय घेणार आहेस?
भाऊजी, अहो ज्याचं जळतं ना दुःख त्यालाच कळतं. निनाद वेडे असतील, पण कसेही असले तरी माझे पती आहेत. आणि पतीला वेड लागलेलं पाहून कुठली पत्नी हसत राहील का? यांना होणारा छळ मला सहन होत नाही, यांना होणारा यातना मला पाहवत नाही. आताच आताच मामाजी त्यांना हंटरने बेदम मारलं.
त्यात बाबांचं तरी काय चुकलं? त्याची बडबड थांबवायला हंटर हा एकच उपाय आहे. आता त्याशिवाय तो गप्पच राहत नाही, हे तुला सुद्धा माहित आहे ना?
अहो पण जर मारून माणसं सुधारली असती तर मायेचा जन्मच झाला नसता. का का तुम्ही आणि मामाजी त्यांचा एवढा राग करता? ते असे झाले म्हणून?
अगं वेडा तो वेडाच, वेडाला कसली करणार दयाने माया?
भाऊजी,
क्रूरपणा आणि दांडगाशिवाय त्याला काय दिसणार?
हा तुमचा गैरसमज भाऊजी. तुम्ही जर त्याच्याशी प्रेमाने वागलात, बोललात तर.
हा तुझा गैरसमज आहे वहिनी. तुला त्याच्या सानिध्यात फक्त 6 महिने झाले. अगं त्याचा वेडेपणा मी गेले 6 वर्ष अगदी जवळून पाहतोय. मोठमोठे हॉस्पिटल झाले, देव देवस्की झाली, मोठमोठे मांत्रिक इथे येऊन हातपाय आपटून पैसा आपटून गेले, पण कुणाचं काहीच चाललं नाही, गुण कुणाचा आला नाही आणि निनाद काही बरा झाला नाही. उलट दिवसेंदिवस त्याच्या वेडेपणाला ऊत मात्र येतोय.
पण भाऊजी, यापूर्वी ते असे नव्हते. 12वी पर्यंत चांगलं त्यांचं शिक्षण झालं, मग हे असे होण्याला कारण काय?
निनाद असा का झाला त्याबद्दल वहिनी मी नाही सांगू शकत तुला.
भाऊजी, का का तुम्ही सांगत नाही मला? गेले 6 महिने तुम्हाला आणि मामाजीला मी हाच एक प्रश्न विचारते, पण सारखं सांगायला टाळता.
अगं तुला सांगून काय उपयोग होणार आहे का? उगाच तुझ्या डोक्याला आणखी त्रास होईल, दुसरं काहीच नाही.
नाही भाऊजी, भाऊजी तुम्हाला माझी शपथ आहे, हे गूढ मला फार असह्य होत आहे. भाऊजी मला सांगा, कदाचित कदाचित यांच्या वेळेपासून मी काहीतरी सुटका करेन त्यांची.
वहिनी अगं जिथं बाबांनी मी डॉक्टरने हातपाय टेकले तिथं तू काय करणार? नाही नाही नाही, त्याबद्दल आता कुणीच काय करू शकत नाही.
भाऊजी, हो शेवटी देवाच्या मनात जे असेल ना तेच होईल. पण तुम्ही मला सांगा, निनाद असे का झाले? सांगा भाऊजी, निनाद असे का झाले?
निनाद असा का झाला? वहिनी, अगं शपथ घातलीस तू मला. सांगण्याची इच्छा नव्हती, पण नाईलाजाने सांगतो. ऐक, ही एक दर्दभरी गाणी आहे. आमच्या बाजूला किन्नेरी गावात सदानंद सकपाळ नावाचा एक गरीब ग्रस्ताचे घर आहे. दोन्ही गावांना मिळून शाळा एकच. आमचा निनाद आणि सकपाळाची मुलगी कमळ ही आता पहिलीपासून सातवीपर्यंत एकाच वर्गात शिकत होती. दोघंही सातवी पास झाली. आमचा निनाद माध्यमिक शिक्षणासाठी रत्नागिरी शिकू लागला. बिचारी कमल आर्थिक अडचणीमुळे तिथेच थांबले. पण ही दोघं सातवीमध्ये असतानाच दोघंही एकमेकांच्या प्रेमात पडली होती. त्यामुळे शाळा जरी दुरावली असली तरी चोरून एकमेकांच्या भेटीगाठी मात्र होत होत्या. पुढे निनाद दहावी पास झाला आणि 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 आमच्या बाबांच्या कानावर त्यांच्या प्रेमाची बातमी पडली. संपलं, सारं संपलं. हे ऐकून आमचे बाबा खूप चिडले. कारण कारण आमच्या तोला मुलाचं कमलचं स्थळ नव्हतं. कारण सदा सकपाळ बिचारा गरीब होता. निनादने खूप विनवणी केली आमच्या बाबांजवळ, पण बाबांना काही दयेचा पाझर फुटला नाही. आणि शेवटी शेवटी त्यांनी या लग्नाला सक्त विरोध केला आणि आमचा निनाद नाराज झाला. पण न राहून एके दिवशी पोरीच्या आग्रहास्तव सदा सकपाळ आमच्या घरी आला. त्याने निनाद आणि कमलच्या लग्नाबद्दल विषय मांडला आमच्या बाबांजवळ. पण बाबा भयंकर चिडले त्याच्यावर आणि शेवटी म्हणाले, 1 लाख रुपये हुंडा देणार असाल तरच हे लग्न होईल. बिचारा सदा सकपाळ निराश झाला. खालच्या मानेने रडत रडत आपल्या घरी गेला. अगं, आजाराची ऐपत नसलेला नुसत्या हुंड्यासाठी 1 लाख रुपये कुठून आणणार? पण दुसऱ्या दिवशी आमच्या गावामध्ये एक भयंकर बातमी पसरली. ती म्हणजे सकपाळाच्या कमलने गळ्याला गळफास लावून आत्महत्या केली.
कमल गेली, कमल गेली या जगाचा कायमचा निरोप घेऊन. अगं हुंड्याचा बळी झाली ती. आणि तिचे ते निष्प्राण प्रेत पाहून त्या दिवसापासून आमचा निनाद असा वेडा, फार वेडा. अशा हुंड्याच्या विषारी सापाने दोन बळी घेतले. एक म्हणजे कमल प्राणाला मुकली आणि निनाद निनाद माणूस असून माणूस राहिला नाही. फार फार प्रेम होतं ग परस्परांचं एकमेकांवर, अगदी निस्सीम प्रेम. अशी निनाद आणि कमलच्या प्रेमाची कथा आहे की ज्या कथेमुळे निनाद असा झालाय.
अच्छा, म्हणजे हा सगळा एकूण असा प्रकार आहे तर. यांच्या निस्सीम प्रेमात विषारी नाग हुंडामध्ये आला आणि प्रेम भंगामुळे यांना वेड लागला तर.
होय, प्रेम भंगामुळेच वेडा झालाय तो. पण वहिनी, चुकून मात्र ही गोष्ट तू कुणा दुसऱ्याला सांगू नकोस. तू त्याची पत्नी आहेस म्हणून तुला सांगितलंय. बरं ते जाऊ दे वहिनी, मी थोडा शेजारच्या काकांकडे जाऊन येतो, थोडं काम आहे माझं, येतो मी.
ठीक आहे.
पाखरानं झेप घेतली आकाश, मायेचा पिंजरा सोडून पाखरानं झेप घेतली आकाशी. आणि आम्ही मात्र रडत बसलोय उपाशी. केली सोबत बालपणी, केली सोबत बालपणी, गेली सोडून थोरपणी. रडतोय असा मनोमनी, रडतोय असा मनोमनी, मम प्रेमाचे झाले पाणी, मम प्रेमाचे झाले पाणी, आणि तेचे असे उघडते मम नयनी, तेचे असे उघडते मम नयनी.
बाबासाहेब, ओ बाबासाहेब, नाही, आज एकदम गुपचूप, एकदम गुपचूप. आज ओरडत नाही, उड्या मारत नाही, बडबडत नाही, सगळीकडे सामसूम. ओ निराय भाऊ, निराय भाऊ, सुधारला की काय? ओ निराय भाऊ, नक्की सुधारला दिसतोय. कमालच झाली. वहिनी, ओ वहिनी!
आले. भीमराव भाऊजी, अहो बसा तरी.
अहो बसा काय, पेढे पेढे तुमचे पतिराज सुधारले.
पेढे हे तुम्हाला कोणी सांगितलं?
अहो आता किंवा मी माझ्या डोळ्याने पाहिलं, आता येते अगदी शांत बसला होता. मला ते नाही पाहून गुपचूप मारा गेला. गेली 5 वर्ष बोंब मारणारा माणूस एवढा शांत म्हणजे कमालच झाली.
तसं काहीच झालं नाहीये, ते आहेत तसेच आहे अजून.
काय सांगताय काय? म्हणजे नक्कीच माझ्या डोळ्यांनी दगा दिला तर. बरं, बाबासाहेब कुठे गेले?
बाहेर गेलेत का? काही काम होतं का?
काम होत खरं, पण आता ते घरातच नाहीत, मग बोलणार काय? आत्ता तुमचा दीड रुपये बाहेर गेला, तिथं तुमच्यावर काय बोलला का तो?
नाही, काही बोलले तर नाही. का बाहेर कोणी भानगड नाही केली त्यांनी?
अहो भानगड झाली नाही, पण होणार असा रंग दिसतोय. कारण किरण सावकार पुत्र फार खवळलाय. अहो वेळेला 2 तुकडे करून टाकेल म्हणतोय तुमच्या त्या रुपेशचे.
का दोन तुकडे केला त्यांचा एवढं केलं काय रुपेशने?
आता कमालच झाली. म्हणजे याबद्दल तुम्हाला काहीच माहित नाही? म्हणजे कमालाची कमालच की हो. अहो तुम्ही त्याच्या वहिनी असून सुद्धा तुमच्या धीराच्या पराक्रमाबद्दल तुम्हाला काहीच माहित नाही?
हो भीमराव भाऊजी, मी आता या घराच्या बाहेर पडते का कधी? या चार भिंतींच्या आत माझं जग. इथे बसून मला बाहेर काय घडतंय, कोण काय करतंय मला कळणार आहे का?
ते पण बरोबर म्हणा, घरी बसून तुम्हाला कसं कळणार? मग वहिनी मी सांगतो हा बरं, मी सांगितलं ना म्हणून नाव सांगू नका कोणाला, होय ना? नाहीतर ब्रह्मणता ब्रह्महत्या व्हायची माझी. कारण मी पडलो गरीब, तो रुपये तिरसट डोक्याचा, तेवढं माझ्या डोक्याला फोडून.
राहायचा, त्याचा काय नेम?
बर, नाही सांगणार, मस्त झालं. आता सांगा हो काय ते.
अहो अख्ख्या गावात बोंबाबोंब चालू आहे, जिकडे तिकडे तोच विषय. तो म्हणजे तुमच्या त्या रुपेशचा आणि सावकाराच्या सुलभाचा.
रुपेश आणि सुलभा हा सगळा काय प्रकार आहे?
अहो प्रकार आहे म्हणून लोक चर्चा करतात, विनाकारण कोणी की वाटतं कोण आहे बोलायला, लोकांना काय वेळ लागले. हो त्या दोघांचा गुपचूप गुपचूप लफडा आहे, हे सर्वांना माहित आहे. आपल्या त्या रत्नागिरी, चाकादेवी, गणपतीपुळ्यात ही दोघं गुपचूप गुपचूप भेटतात. हेच त्या किरणच्या कानावर गेलं. आता किरण कसा आहे हे सर्वांनाच माहित आहे. उभ्या गावाला उडून पुरलाय तो. तेव्हा त्या रुपेशला समजून सांगा, ते किरणच्या बहिणीचा नाद सोड म्हणून, नाहीतर बिचारा हो प्राणावर बेतेल. आता एवढं सांगण्यासाठी मी तातडीने गडबडीने घाईने आलो. हो बाबासाहेब भेटले नाही, पण एवढं बाबासाहेब सांगा, मात्र माझं नाव सांगू नका, कारण मी त्या गावचा तंटामुक्तीचा कार्यकर्ता कार्यकर्ता. त्या गावात कशी भानगडी नको, नाहीतर हाय तर काय कमीच आहे. ओ पाण्याच्या, रस्त्याच्या हाणामारी, कोर्ट कचेऱ्या, गावाला कशी शांतता आणायला हवी. तुम्ही
बर.
ओ बाबासाहेब, बाबासाहेब, अहो कोण घरामध्ये आहे का नाही? पाहुण्यानो या, या पाहुण्यानो या. I I I या पाहुण्यानो या. अहो हाच तर बाबासाहेब कदमांचं घर. घर बघा कसं चकचकीत आहे, चकचकीत. हा कमाला झाली पाहुणा आला का? ओ पाहुण्यानो, ओ पाहुण्यानो, अहो तिकडे नाही उभा करता. ओ इकडे या, इकडे या, या या या. अहो कमाला झाली या. अहो सांगता काय, मला कमालच वाटली. तुम्ही राव सगळे भाव आमच्या कदमवाडीचे आणि एवढ्या लांबनं आलात तरी वहिनी आमची
चिपच असावा कसा या?
ती रागावली माझ्यावर. मी वर्षभर परदेशात होतो, तिच्या लग्नाला सुद्धा नव्हतो, म्हणून तर तुमच्याजवळ चौकशी करत करत इथे आलो. तुम्ही अचूक घरी पोचत केलं त्याबद्दल thank you.
व पावले नो ना, तुमचं काय तर इंग्लिश नको, मराठीतच बोला.
असं होय, आभारी आहे मी तुमचा.
आता कसं बोलला पावले नो? अहो आता चुकलेल्या का वाट जाऊ ना, हा काम आहे माझा. आता तुम्हाला आभार उभार तुमचं बाजूला लावलं, पण संध्याकाळची काहीतरी सोय करा.
संध्याकाळची सोय म्हणजे काय? मी नाही काय ते समजलो.
म्हणजे तुमच्या ध्यानात नाही आला?
नाही.
अहो तुम्हाला संगमेश्वर स्टेशनातून रीतसर अचूक आणून सोडला, सोडला का नाही?
हो हो.
जरा सुद्धा तुमच्या जीवाला त्रास दिला नाही? दिला?
नाही नाही.
म्हणून म्हणता संध्याकाळच्या चाय पाण्याला द्या 50 एक रुपये, म्हणजे झालं.